अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी पुन्हा आपल्या कर्तव्य कठोरतेचे दर्शन घडवले आहे. केंद्रीय आपत्कालीन सेवेला अतिढिम्म प्रतिसाद देणाऱ्या चार पोलीस ठाण्यांच्या अधिकाऱ्यांना धुळे पोलीस कंट्रोल जमा करण्यात आले आहे. यामध्ये धुळे शहर, धुळे तालुका, निजामपूर आणि दोंडाईचा पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. तर तीन पोलीस कर्मचाऱ्यांवर थेट निलंबनाची कारवाई झाली असून यामुळे पोलीस दलात मोठी खळबळ माजली आहे. जानेवारी महिन्याच्या डायल 112च्या रिपोर्टनुसार धुळे जिल्हा हा सर्वात शेवटच्या नंबरवर असल्यामुळे पोलीस अधीक्षकांना ही कारवाई करावी लागली. कहर म्हणजे आजही धुळे शहर, धुळे तालुका, निजामपूर आणि दोंडाईचा पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना वायरलेसवर ऑनलाईन येण्यास बराच उशीर झाला. त्यामुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणखी चिडले. आज वायरलेसवरच संदेश फिरवत त्यांनी वरील पोलीस ठाण्यांच्या अधिकाऱ्यांना पुढील आदेश येईपर्यंत कंट्रोलला हजर होण्याचे सांगितले. तर याच प्रकरणी तीन कर्मचाऱ्यांच्या निलंबनाची घोषणा केली. या पोलीस कर्मचाऱ्यांच्या निलंबनाची ऑर्डर आजच निघणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरेंच्या आदेशामुळे शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन, धुळे तालुका पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील, निजामपूर सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत गायकवाड, दोंडाईचा सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांनी आपला पदभार सोडून पोलीस कंट्रोलला जावे लागणार आहे. तर प्रभारी ठाण्याचा चार्ज दुय्यम अधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्याचेही पोलीस अधीक्षकांनी आदेश दिले आहेत. दरम्यान श्रीकांत धिवरेंनी आज खेळलेल्या मास्टर स्ट्रोकमुळे पोलीस दलात पुन्हा मोठा भूकंप झाला असून आणखी काही बेशिस्त कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कुऱ्हाड कोसळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
डायल 112 ही सेवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण राबवित असतो. त्या अनुषंगाने पाहता धुळे जिल्ह्यातला जो डायल 112चा जो क्रम होता तो काही विशेष समाधानकारक नव्हता, असं माननीय पोलीस महासंचालक कार्यालयाकडून आम्हाला एक पत्र प्राप्त झालं होतं. त्या अनुषंगाने आपण रिव्ह्यू घेतलेला असताना बऱ्याच ठिकाणी कसुऱ्या आहेत, बऱ्याच ठिकाणी त्याचा नीट फॉलोअप झालेला नाही. या अनुषंगाने एकूण 3 कॉन्स्टेबल लोकांना आम्ही आज सस्पेंड केलेलं आहे. त्याचप्रमाणे 4 पोलीस स्टेशन प्रभारी जे आहेत त्यांना आम्ही कंट्रोल रूमला अटॅच केलेलं आहे पुढील आदेशापर्यंत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.